छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात येणार आहे. या आहे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हॅलो, जरा मधला रस्ता खाली करायचा आहे. स्टेजवरती जेवढे उभे आहेत त्यांनी जरा खाली थांबायचं आहे. मी सर्वप्रथम माननीय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना विनंती करतो, पण सर्व शिवभक्तांना या शिवजन्मोत्सवानिमित्त शुभेच्छा द्याव्यात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की.
जय शिवराय मित्रांनो, मी समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे उत्सव माझ्या महाराष्ट्राचा ह्या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनल मध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिवजयंती उत्सव तुम्हाला दाखवण्यासाठी. आज चेंबूर मधील श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार ह्या द- द्वाराजवळ आलेलो आहे आणि आता थोड्याच वेळात आता ना इथे शिवजयंती उत्सव हा सुरू होणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श- श्री एकनाथजी शिंदे साहेब इकडे येणार आहेत आणि समोर जे उभा आहेत, आपण संपूर्ण आजच्या ह्या व्हिडिओ मधून एक अ, सर्व कव्हर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका मित्रांनो. चला जाऊया.
छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती आयोजित शिवजन्मोत्सव कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्यासोबत सन्माननीय खासदार राहुलजी शेवाळे, सन्माननीय आमदार व या स्मारक समिती अध्यक्ष श्री तुकाराम काटे साहेब यांना मी सर्वप्रथम विनंती करेन की आपण या भव्य दिव्य अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला आपण सर्वप्रथम पुष्पहार अर्पण करायचा आहे, अशी मी त्यांना विनंती करेन. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या वतीने आयोजित शिवजन्मोत्सव कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे लाडके सर्व लाडक्या बहिणींचे भाऊ मुख्य उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वप्रथम छत्रपती स्टेजवर सगळ्यांनी खाली उभं राहायचं आहे. त्याचबरोबर पोलीस बांधवांना विनंती आहे, कार्यकर्त्यांना देखील विनंती आहे की हा मधला रस्ता आहे तो खाली करायचा आहे. मधला रस्ता जो स्टेजकडे येणार रस्ता आहे असा की या ठिकाणी डॉक्टर महाराजांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण सगळ्यांनी जोरात जोरात सगळ्यांनी टॉर्च लावून आपापल्या मोबाईलच्या टॉर्च लावा, टॉर्च टॉर्च लावून सगळ्यांनी अभिवादन करायचं आहे. सगळ्यांनी मोबाईलच्या टॉर्च लावा, मोबाईलचे सगळ्यांनी टॉर्च लावायचे, सगळ्यांनी मोबाईलचे टॉर्च चालू करा. सर्वांना विनंती आहे, सर्व शुभभक्तांना मोबाईलच्या टॉर्च सुरू करायचे. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. या प्रसंगी खासदार राहुलजी शेवाळे, त्याचबरोबर माननीय आमदार तुकाराम काटे साहेब यांच्यासोबत आहेत. सर्वांनी टॉर्च लावून महाराजांना आपण अभिवादन करायचं आहे. देव ब्राह्मण बुद्धी बालक हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवजन्मोत्सव निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती वतीने या शिवजन्मोत्सव कार्यक्रमास या ठिकाणी भव्य दिव्य अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात येणार आहे. या प्रसंगी सन्माननीय खासदार राहुलजी शेवाळे साहेब, त्याचबरोबर माननीय आमदार तुकारामजी काटे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, अरे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. दोन मिनिटं ते फवारा बंद करा, दोन मिनिटं फवारा बंद करा, दोन मिनिटं फवारा बंद करा. साहेबांना पुष्प अर्पण करूया. दोन मिनिटं फवारा बंद करा, दोन मिनिटं ते फवारे नका सर्व, दोन मिनिटं थांबा जरा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. संपूर्ण चेंबूरच्या जनतेच्या वतीने सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. स्टेजवर सगळ्यांनी खाली उतरा, सगळ्यांनी स्टेजवर खाली उतरायचं, मधला रस्ता खाली करायचा आहे. मी स्टेजवरती मी स्टेजवरती महिला नेते सुनीताताई वैते यांना मी विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचं आहे. त्याचबरोबर राहुलजी वाळंज, त्याचबरोबर विनोद कदम यांना देखील मी विनंती करतो की आपण स्टेजवरती येऊन आपण थांबायचं आहे.
त्याचबरोबर मधला जरा रस्ता खाली करायचा आहे. जर कार्यकर्त्यांना विनंती, मधून रस्ता खाली करा, मध्ये रस्ता खाली करा. हॅलो, मी मंचावरती जरा मधला रस्ता खाली करायचा आहे. कोणीही पुढे सेल्फी काढण्यासाठी जाऊ नये, मधला रस्ता खाली करा. महाराजांच्या पुतळ्यासमोर जे उभे आहेत त्यांनी रस्ता खाली करायचा आहे. हॅलो, स्टेजकडे येणारा रस्ता आपण खाली करायचा आहे. जे मध्ये मोबाईल घेऊन उभे आहेत त्यांनी जरा बाजूला व्हा. मधला रस्ता खाली करायचा आहे. हॅलो हॅलो, जरा मधला रस्ता खाली करायचा आहे. स्टेजवरती जेवढे उभे आहेत त्यांनी जरा खाली थांबायचं आहे. मी सर्वप्रथम माननीय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना विनंती करतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब साहेब हार घालायचे, एक मिनिट, तिथे हार घालायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आपण सर्वप्रथम जरा बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात येईल. बाळासाहेबांच्या प्रतिमेला, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रतिमेला व त्याचबरोबर महासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात येईल. कृपया आता स्टेजवर कोणी येऊ नये, गर्दी करू नये अशी सगळ्यांना विनंती आहे. त्याचबरोबर खासदार राहुलजी शेवाळे साहेब यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्मारक समिती वतीने स्वागत करण्यात येत आहे. हॅलो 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 हॅलो, खाली थांबा, मध्ये येऊ नका तुम्ही. स्टेजवर कोणी येऊ नका कारण नंतर मी लाडके भाऊ व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते शिंदे साहेबांना मी विनंती करतो की आपण इथल्या चेंबूरवासियांना, आपण सर्व शिवभक्तांना या शिवजन्मोत्सव शुभेच्छा द्याव्यात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. तमाम उपस्थित शिवभक्त शिवप्रेमींना मनापासून शुभेच्छा देतो. आणि उद्या म्हणजे आता शिवजयंती सुरू झालेली आहे, शिवजयंतीच्या देखील आपल्याला खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. एवढ्या रात्री उशिरापर्यंत आपण इथे उपस्थित आहात आणि म्हणून शिवाजी महाराजांसाठी आणि म्हणून मी या विभागाचे लोकप्रिय आमदार तुकाराम काते यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. तसेच आपले खासदार राहुल शेवाळेजी यांचे मनापासून अभिनंदन करतो. सर्वांनाच मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे मगाशी तुकारामजी आपण सांगितलं की या छत्रपती शिवाजी महाराजांची उंची त्या मेट्रोच्या पेक्षा थोडी उंच, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या शिवाजी महाराजांनी केलेलं जे काम आहे ते आपल्याला माहित आहे की कसं येतं पाठीमागे प्रवेशद्वार केलंय, गडकोट किल्ले कसे बांधले, त्या गडकोट किल्ले बांधले त्यावेळेस त्याच्यावर तोफा कशा नेल्या, त्या किल्ल्यावर पाणी कसं आलं, तेव्हाचं आर्किटेक्चर, इंजिनिअरिंग अगदी थक्क करणार आहे. आणि म्हणून कुशल संघटक, कुशल प्रशासक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची ख्याती होती. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये असा शिवाजी महाराजांचा धरारा होता. आणि म्हणून त्यांच्या कामाच्या कार्याच्या उत्तुंग भरारीप्रमाणे तुकारामजी मी सकाळी महापालिका आयुक्तांना सांगून या पुतळ्याचं काम लगेच चालू करायला लावतो. आणि म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पकड मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याचं तोरण बांधलं, स्वराज्य आणलं, स्वराज्य निर्माण केलं. आणि म्हणून महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येक कार्यक्रम.
मध्ये आपण पूजन करतो आणि त्यांचं पूजन केल्यानंतर आपला कार्यक्रम सुरू होतो. ही परंपरा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने आपण गेले अनेक वर्ष करतोय. हिंदुस्थान आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर आपल्या मराठा बटालियनने, लष्कराने त्या ठिकाणी आपल्या सैनिक आपल्या सैनिकांनी तिथं पुतळा उभा केलाय. त्याला लोकार्पण करायला मला बोलावलं होतं, मी तिथेही गेलो होतो. आणि त्या शिवाजी महाराजांच्या हातातल्या तलवारीचं टोक पाकिस्तानकडे आहे, त्यामुळे पाकिस्तान हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघू शकत नाही, ही संकल्पना त्यांनी मांडली होती. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा आठवावं रूप, त्यांचा आठवावा प्रताप, साता समुद्रा पलीकडे त्यांची कीर्ती केली आहे. आणि तुम्ही आम्ही सगळे भाग्यवान आहोत की महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचा जन्म झाला. छत्रपती शिवरायांची पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि म्हणून उद्या सकाळी शिवनेरीवर त्यांच्या जन्मस्थळावर त्यांच्या स्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीमध्ये शिवजयंती साजरी करायला हा तुमचा एकनाथ शिंदे जाणार आहे. आणि म्हणून आणि त्यामुळे तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा या ठिकाणी द्यायला आलोय. खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी राहुल शेवाळे साहेब यांना पुष्पगुच्छ देण्यात येत आहे. त्याचबरोबर समृद्धी गणेश काते आणि गणेश काते यांच्या वतीने शिंदे साहेबांना पुष्पगुच्छ देण्यात येत आहे. त्याचबरोबर तुषार तुकाराम काते व तन्वी तुषार काते यांच्या वतीने देखील शिंदे साहेबांना पुष्पगुच्छ देण्यात येईल. सुनीताताई वैद्य यांना देखील पुष्पगुच्छ. गणेश सुमित.